मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आषाढी एकादशी आहे. आपण सर्व अ, अगदी पारंपरिक पोशाखामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आलेले आहात. नक्की काय प्रयोजन आहे आणि आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी डॉक्टर लता पुणे. आज आ आषाढी एकादशी, देवशयनी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा. हं. आज आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिर जोशीवाडी इथे आलेलो आहोत आणि आमचा योग वर्ग आहे जो मागील वीस वर्षापासून सुरू आहे आणि हा निशुल्क असा योग वर्ग आहे. आम्ही नाममात्र वार्षिक फी घेतो, जेणेकरून त्या भा हॉलचं आम्हाला भाडं द्यावं लागतं आणि मग निशुल्क असा योग वर्ग आहे. त्यामध्ये साधारणतः पंचवीस वर्षापासून शहाऐंशी वर्षापर्यंतचे लोक आहेत, सर्व वयोगटाचे. आणि सर्वांना अशी प्रत्येक गोष्ट केली पाहिजे अशी जबरदस्ती नाही आहे. प्रत्येकाच्या शरीरानुसार ज्याला जे आवश्यक असेल त्या पद्धतीने योगा केला जातो. आणि हा खूप जुना असा योग वर्ग आणि निशुल्क असा चालणारा माझ्या माहितीनुसार तळेगावामध्ये एकमेव असा योग वर्ग आहे. आज देवशयनी एकादशी निमित्त मी एकच मिनिटात, एक मिनिटापेक्षा कमी वेळामध्ये हे सांगू इच्छिते की देव आज आपले झोपायला गेलेले आहेत, शयनाला गेलेले जात आहेत. तर आपल्या प्रकृतीची काळजी आपणच घेतली पाहिजे. आयुर्वेदाचार्य म्हणून हे सांगेल की आता आपला जो जाठराग्नी आहे तो मंद झालेला असतो, तर पचेल एवढेच खा. आपल्या प्रकृतीची काळजी आपणच घ्या, कारण आपले देव शयनाला गेलेले आहेत. आणि आमच्या योग वर्गाबद्दल आणि आज जे दिंडीचं प्रयोजन केलेलं आहे ते सर्व आमचे योग गुरु वसुधाताई बशेट्टी यांनी केलेली आहे. तर ह्या दरवर्षी नियोजन करतात ह्याचं. तर नियोजन कसं करतात, रोज योग वर्ग कसा चालतो याबद्दल सविस्तर माहिती आमच्या योग गुरु बशेट्टीताई देतील.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी सुविधा बशेट्टी, योग गुरु, हास्य सासर माहेर हास्य योग वर्ग, शाखा क्रमांक एकवीस आहे आमचा हा.
बरं.
तळेगावमध्ये ही पहिली आमची शाखा आहे आणि आम्ही रोज सकाळी पावणे आठ ते नऊपर्यंत सकाळी योग वर्ग सुरू असतोय. हा माझा योग वर्ग आहे, हा निशुल्क आहे आणि रोज सकाळी आमचे प्राणायाम, योग, उभ्याचे व्यायाम प्रकार, पाठीवरची पोटावरची सर्व आसनं घेतली जातात व पारंपरिक सगळे खेळ अथवा पारंपरिक सण आम्ही हे सगळे क्लासमध्ये घेतले जातात, त्या जेणेकरून सर्वांना त्याची माहिती मिळावी यासाठी आम्ही हे सर्व नियोजन करत असतो, हे सगळे पारंपरिक सणाचे. आज एकादशी, देवशयनी एकादशी निमित्त आम्ही वारीचं नियोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने ह्या सगळ्या माझ्या हे माझ्या शिक्षक हे मैत्रिणी जमा आहेत, त्यासाठी असंच आम्ही दरवेळेला दरवर्षी करत असतो. बस एवढंच आहे.
बरं, आता ही नि जी दिंडी आहे त्याचा मार्ग नक्की कुठून होता आणि कुठपर्यंत होता?
या दिंडीचा मार्ग श्रीरंग कलानिकेतन हॉलपासून, आनंदनगर सूर्यमुखी गणेश मंदिरापासून, इंद्रायणी कॉलनीपासून दे जोशीवाडा गण विठ्ठल मंदिर इथंपर्यंत आम्ही आलेलो आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, ओळख सांगावी आपली.
कमल श्रीमंत रोडे, आनंदनगर.
अ, बरं, आता आज आज आषाढी एकादशी आहे, तर आपण काय माहिती द्याल?
माहिती द्यायचं तर तसं आपलं जे सांस्कृतिक वारसा आहे, आज वारकरी दिंडीमध्ये पालखी पंढरीला पोचलेली आहे, तिथं सगळं चाललेलं आहे.
बरं.
आणि आजची एकादशी म्हणजे देवशयनी. आत्ताच पुणे मॅडमनी सांगितलं की देव झोपायला गेले, देव शयनाला गेलेले आहेत. तर नेमकं ह्याच्या मागचं रहस्य काय आहे? खरंच देव झोपतो का? आपल्याला प्रश्न पडला पाहिजे. देव झोपला तर माझं हे जे सगळं आहे, तो जो श्वासोश्वास आहे तो चालवतोय, तो कसं चालेल? हा जो प्रश्न आहे मानायला पाहिजे. परंतु देव म्हट देवाला आपण झोपवलेला आहे, कारण का देव पण त्याचं कर्तृत्व, माझ्या मुलावरचा विश्वास. आता बघा शेतात एवढं सगळं पाऊस पडलेला आहे, पाणी, शेती पिकायचं, सगळं काही खूप सारं कर्तृत्वाचं हे आहे. तर बघूयात माझ्या विना कशी माझी मुलं करतात आहे. हा जो आत्मविश्वास देवाने आपल्यावर दाखवलेला आहे त्याच्या मुलांवर, खरं तर तोच करत असतो सर्व काही, परंतु न कळत आपल्यावर ठेवलेला हा आत्मविश्वास जागृत रूपाने आपण कसा पार पडतोय हे चार महिने देव झोपून पाहत असतो. आणि तेव्हा देव उठी एकादशी कार्तिक महिन्यातील आहे, त्यावेळेला देव उठी एकादशी असे म्हणतात की देव उठले आणि त्यावेळी धान्याच्या शेतातून ज्या राशी आलेल्या असतात, प्रत्येक भक्त ती रास आपली की देवाजवळ आणून त्याच्या समोर ठेवत असतो. देवा हे बघ, तुझ्यामुळं आज मी एकच पोतं पेरलं होतं, आज त्याचं मी शंभर पोत्याचं पीक काढलेलं आहे. हे केवळ केवळ आणि तुझ्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. देव अरे असं काय बोलतोस, मी तर झोपलो होतो. तर हे शक्य आहे का? नाही. देवाचंच कर्तृत्व असतं हे. देव न कळत आपल्यावर सुद्धा आपली पण काही जबाबदारी आहे. आणि देवाला जाणायचं, देव माझी सतत इंद्रिय चालू ठेवतोय, झोपेसो माझं हे चालू आहे श्वासाश्वास हा कोण ठेवतोय हे जाणण्याचं कर्तृत्व फक्त आणि फक्त माणूस म्हणून माणूसच त्याच्या बुद्धीनुपा बुद्धीने करू शकतो. पशुपक्ष्यांना हे ज्ञान नाही आहे. हे फक्त खा प्या आणि मजा करा या जीवन व्यतीत न करता त्याच्यामागे एक आध्यात्मिक काहीतरी माणसाने, प्रत्येक मानवाने हे उचललं पाहिजे आणि केलं पाहिजे, तरच ह्या जीवनाचं खरं सार्थक साध्य होईल आणि मानव जन्माचं सार्थक होईल. ह रामकृष्ण हरी.
सब संतन की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त.
रामकृष्ण हरी.
बोला पंढरीनाथ. पुढचं म्हणा.
गाणं म्हणा ना.